बंजारा समाज जिल्हा जळगाव या वतीने आपल्याला ज्ञात आहे की 7 ऑक्टोबर 2025 रोजी आमच्या बंजारा समाजाचा एसटी आरक्षणासाठी भव्य एल्गार मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही सर्व कार्यकर्ते जे या ठिकाणी उपस्थित आहोत आणि आमचे गावागावातून आमची एक बंजारा समाजाची व्यवस्था आहे. नायक, कारभारी प्रत्येक गावाला ते त्या ठिकाणी मार्गदर्शन करतात. त्यांच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक नागरिकापर्यंत, आमच्या बंजारा समाजाचा जो शेवटचा घटक आहे, युवकांपर्यंत, महिलांपर्यंत, आमच्या ज्येष्ठ नागरिकांपर्यंत आम्ही या ठिकाणी ह्या 15 दिवसामध्ये पोहोचलेलो आहे. त्यांच्यापर्यंत एसटी आरक्षण आमच्या बंजारा समाजाला का हवं आहे, काय गरजेचं आहे, याच्यासाठी आम्ही त्यांना या ठिकाणी माहिती दिलेली आहे, मार्गदर्शन केलेलं आहे. या ठिकाणी उपस्थित सगळेच आम्ही कार्यकर्ते बंजारा समाजाचे जिल्हा स्तरावरून हे जे आयोजन या ठिकाणी 7 तारखेला केलेलं आहे, तो भव्य एल्गार मोर्चा लाखोच्या संख्येने या ठिकाणी यशस्वी होणार आहे. आपल्याला माहिती असेल की जरांगे पाटील साहेबांनी ज्यावेळेस हैदराबाद गॅजेटमध्ये ओबीसी आरक्षणासाठी मराठ्यांसाठी जे काही या ठिकाणी त्यांनी त्याच्यामध्ये उल्लेख आहे की ओबीसीचं जे आरक्षण मिळणार आहे त्या हैदराबाद गॅजेटमध्ये या ठिकाणी मिळणार आहे. त्यामध्येच देखील आमचा पण उल्लेख आहे बंजारा समाजाचा या ठिकाणी की त्यामध्ये अनुसूचित जमाती म्हणजे एसटी प्रवर्गामध्ये आम्ही या ठिकाणी बंजारा समाज त्या हैदराबाद गॅजेटमध्ये आहे. त्याचा धागा धरून या ठिकाणी ही आमची पूर्वीची जुनी मागणी आहे की आमच्या बंजारा समाजाला या ठिकाणी एसटी आरक्षण मिळावं. त्या ठिकाणी चौथ्या पिढीमध्ये आम्ही या ठिकाणी ही मागणी करतोय आणि आज आम्हाला ही संधी मिळाली. आमच्या साऱ्या युवकांना, आमच्या ज्येष्ठ मार्गदर्शकांना हे ज्यावेळेस कळालं त्यावेळेस आम्हाला ही संधी लक्षात येताच आम्ही सगळ्या जिल्ह्या जिल्ह्यातून, तालुक्यातून तालुक्यातून या ठिकाणी महाराष्ट्रभर हे भव्य असे एल्गार मोर्चे या ठिकाणी निघालेले आहेत. 7 तारखेला आम्ही जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी जळगाव जिल्ह्याच्या वतीने संपूर्ण सकल बंजारा समाज या ठिकाणी लाखोच्या संख्येने या ठिकाणी जीएस ग्राउंडवर येणार आहे आणि हा मोर्चा शांततेने आणि शिस्तीने या ठिकाणी भव्य असा या ठिकाणी आम्ही साजरा करणार आहोत. आणि खास करून शासनाच्या निदर्शनास आम्ही आणून देऊ इच्छितो की परंपरागत जर आपण बघितलं की ब्रिटिश काळामध्ये आमच्या बंजारा समाजावर खूप अन्याय झालेला आहे आणि स्वातंत्र्य मिळालं नाही तर देखील आमच्यावर क्रिमिनल आहे ॲक्ट किंवा असे काही आमच्यावर जे काही अतिशय आमच्या समाजाला वेघातक असे जीआर आहेत, ते जीआर अजून रद्द झालेले नाही. म्हणजेच उत्पन्नाची अट असेल तर आम्हाला शिक्षण मिळतं, शिष्यवृत्ती मिळते. हा समाज आहे, तुम्हाला मी याची थोडक्यात माहिती देतो. तांड्या तांड्यातून राहणारा समाज आहे, पाड्या पाड्यातून राहणारा समाज आहे. वेगळ्या वेगळ्या 15 तालुक्यांमध्ये आम्ही विखुरलेले आहोत. आम्ही समूहाने राहतो. आमची भाषा एक, बोली एक, परंपरा एक, संस्कृती एक, पेहराव एक, खाणं एक, राहणं एक, स्वतंत्रपणे आमची सगळी एक व्यवस्था निर्माण झालेली आहे. हे सगळं शासनाला ज्ञात आहे.
हे सगळं माहीत आहे. यापूर्वी देखील आमच्या अनेक ठिकाणी अनेक संघटना असतील, समाजाचे काही कार्यकर्ते असतील, समाजाचे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक असतील, त्यांनी देखील ही मागणी आतापर्यंत लावून धरलेली होती. परंतु यावेळेस मात्र ह्या एक महिन्यामध्ये आपण बघितलं असेल की संपूर्ण महाराष्ट्रातला बंजारा समाज हा अतिशय जोशपूर्ण याच्यामधून ह्या आरक्षणासाठी या ठिकाणी रस्त्यावर आलेला आहे. 7 तारखेला लाखोंच्या संख्येने या ठिकाणी ज्यावेळेस आम्हाला प्रतिसाद मिळतोय, आम्ही आता कालच 17-18 गावांमध्ये गेले, आम्ही या ठिकाणी विशेष गावांमध्ये भुसावळ तालुका रावेरमध्ये फिरून आलो, तर इतका मोठा लोकांचा प्रतिसाद आहे. ते सांगतात की ज्योत बंजारा समाजाची एसटी आरक्षणाची ही पेटलेली आहे आणि ती त्यावेळेसच विजेल किंवा त्यावेळेस याचा समारोप होईल की आम्हाला एसटीचं आरक्षण जमातीचं अनुसूचित जमातीचं मिळेल आणि एका अर्थाने खऱ्या अर्थाने आमच्या युवकांसाठी आणि पुढील आमच्या भावी पिढीसाठी शिक्षणाची एक चांगली गंगा या ठिकाणी मिळेल असं त्यांचं मत आहे. आणि म्हणून हा बंजारा आरक्षण जो आमचा मुद्दा आहे हा आपल्या माध्यमातून देखील या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप प्रिंट मीडिया असेल, तुमची इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, त्याच्या माध्यमातून आपण देखील आम्हाला खूप प्रसिद्धी देत आहेत. आमची सगळ्या सकल बंजारा समाजाच्या वतीने आपल्याला देखील विनंती आहे की आपणही चांगली प्रसिद्धी द्यावी आणि 7 ऑक्टोबरला देखील आपण उपस्थित राहावं आणि त्या ठिकाणी आपणही हा कव्हरेज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दाखवावं ही देखील आपल्याला विनंती करतो. जय सेवालाल.
दादा, मोर्चा कुठून निघणार आहे आणि त्याचं टायमिंग काय राहणार?
हा मोर्चा या ठिकाणी GS ground Jalgaon, Shivaji पुतळा जो आहे आपला शिवतीर्थ मैदान या ठिकाणी आमचा संपूर्ण बंजारा समाज जिल्हाभरातून या ठिकाणी येणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून देखील भारतातून या ठिकाणी हा पाठिंबा मिळतोय आणि तिकडून सुद्धा आमचे नातेवाईक वगैरे येण्याची शक्यता आहे, त्या ठिकाणी ते सामील होणार आहेत. हा मोर्चा त्या ठिकाणी शिवतीर्थ मैदान म्हणजे GS ग्राउंडवरून सुरू होऊन जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तो पोहोचणार आहे आणि त्या ठिकाणी आम्ही प्रशासनाला आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्याचं निवेदन त्या ठिकाणी देणार आहे. अजून याच्यामध्ये खास करून उल्लेख करेल की आजची जे सरकार आहे या सरकारमधले जे आपले सन्माननीय मुख्यमंत्री आहेत, आमच्या मागच्या वर्षी पोहरादेवीला या ठिकाणी एक आमच्या समाजाचा मेळावा झाला होता, त्यांना आम्ही आमंत्रित केलं होतं आणि त्या ठिकाणी देखील आम्ही सगळे लोक उपस्थित होतो. त्या ठिकाणी आम्हाला सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आमचा उल्लेख त्या ठिकाणी आमच्या भाषणामध्ये असा केलेला आहे की इनाते आयोग असेल किंवा लोकूर समिती असेल, पाठक समिती असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून ज्या शिफारसी बंजारा समाजासाठी या ठिकाणी आदिवासीमध्ये या ठिकाणी संवर्गामध्ये सामील करावं, या शिफारसी ज्या लागू करण्यासाठी या ठिकाणी राहिलेल्या आहेत त्या देखील आम्ही लागू करू आणि केंद्रामध्ये या ठिकाणी आदिवासी या संवर्गामध्ये बंजारा समाजाला आरक्षण कसं मिळेल यासाठी आम्ही पाठपुरावा करू, हे देखील त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या भाषणातून उल्लेख केलेला आहे. आम्ही पुन्हा त्यांना आठवण करून देऊ इच्छितो की 7 तारखेच्या मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांनी हा निर्णय घ्यावा आणि आमच्या बंजारा समाजाला या ठिकाणी त्यांनी न्याय द्यावा ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.